नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज नवीन विषय घेऊन आलो म्हणजे देशातून ईव्हीएम मशीन हद्दपार होणार हा विषय घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब करायचा म्हणजे सबस्क्राईब बटन दाबायचं, त्यानंतर सबस्क्राईब दाबल्यानंतर ऑल बटन एकदा म्हणजे घंटी येते, घंटी दाबायची, परत ऑल बटन दाबायचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला सर्वांना विनंती, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया की आज आपला चर्चेचा विषय म्हणजे देशातून ईव्हीएम मशीन हद्दपार होणार का आणि निवडणुका पारदर्शक होणार का, हाच विषय आजचा रंगतदार विषय आहे. असा आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, देशामध्ये गुजरातची निवडणूक झाली, राजस्थान झाली, मध्य प्रदेश झालं आणि हरियाणा झालं. म्हणजे या हरियाणाच्या निवडणुकीत देखील असं सांगितलं जात होतं की 5च उमेदवार जेमतेम भाजपचे निवडून येतील, पण 50च्या वरती आलं. गुजरातमध्ये तसंच झालंय, राजस्थानमध्ये तसंच झालंय आणि मध्य प्रदेशमध्ये देखील तसंच झालंय आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये हेच वातावरण तयार झालंय. आता कोण म्हणतंय लाडक्या बहिणीमुळे मतं पडली, कोण म्हणतंय ओबीसी एकत्रीकरणामुळे मतं पडली, परंतु भारताची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि भारताची लोकसंख्या देखील जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे. म्हणजे ज्या वेळेस लोकांचा एखाद्या संस्थेवरती जर विश्वास नसेल तर ती संस्था पारदर्शक करण्यासाठी लोकांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, 23ला मतदान झालं, 20ला मतदान झालं, 23 तारखेला मतमोजणी झाली. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला फार मोठ्या प्रमाणात यश मिळालं, म्हणजे 233 पर्यंत मिळालं. आणि त्याच्या अगोदर असं सांगितलं जायचं की सरकार कुणाचं निवडून येईल तर महायुतीचं सरकार निवडून येईल असं सांगितलं जात होतं, महाविकास आघाडीचं सरकार निवडून येईल असं सांगितलं जात होतं, परंतु ते झालं का? नाही झालं. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांच्या मनात ईव्हीएम बाबत शंका निर्माण झाली. आता निवडून आलेले आनंदात असतात, निवडून आलोय म्हटल्यावरती ईव्हीएम बरोबर आहे असं ते म्हणणार, परंतु जे पराभूत उमेदवार झाले आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे जी महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता आहे, म्हणजे महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांना देखील आणि देशात देखील लोकांना धक्का बसल्यासारखं झालं की बाबा लोक कशी एवढी भाजपची निवडून आली. तर महाराष्ट्रातल्या जनतेचा ईव्हीएम वरती विश्वास नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण त्यातच पाठीमागच्या काळात मागल्या 2 दिवसापूर्वी पाहिलं की महाराष्ट्रातलं सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यातलं जे मारकडवाडी हे गाव आहे, या मारकडवाडी गावाने असं जाहीर केलं की बाबा आम्ही तर मतं भारतीय जनता पक्षाला दिली नाही ती, म्हणजे भारतीय जनता पक्षाला मतं दिली नाही ती असं प्रत्येक गावागावात लोक म्हणतात की आम्ही मतच दिली नाही ते कसं काय निवडून आलं, मतच नाही दिले तर निवडून आलं. म्हणून मारकडवाडी गावातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण मतं तर दिली नाही ती, मग आपण गेली कश काय मतं भाजपला. म्हणजे त्याचं गणित असं झालं की जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे उत्तम जानकर निवडून आलेले आहेत, हे उत्तम जानकर यांनी 3 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. एकदा विजयसिंग मोहिते पाटील यांच्या विरोधात, त्यानंतर राम सातपुते यांच्या विरोधात 2019ला, म्हणजे 2014ला लढवली, पराभव झाला मोहिते पाटलासोबत. 2019ला 2014ला लढवली, पराभव झाला. 2019ला लढवली, पराभव झाला. 2024ला निवडून आले. त्याच्या अगोदर एकदा विधानसभा लढवली, पराभव झाला. म्हणजे एकंदरीत असं वातावरण आहे की ज्या ज्या वेळेस 3-4 विधानसभा निवडणुकीला हे मारकडवाडी गावातून उत्तम जानकर यांना लीड आहे, लोकसभेला मोहिते पाटलांना म्हणजे दोन्ही गट एकत्र आल्यामुळं लीड आहे, परंतु विधानसभेला मात्र जे राम सातपुते आहेत भारतीय जनता पक्षाचे, ह्या राम सातपुतेंना 1100च्या वर मतं मिळाली आणि उत्तम जानकर यांना फक्त 808 मतं मिळाली. म्हणजे ह्याच्यामुळं इथल्या लोकांनी ह्या ईव्हीएम वरती शंका घेतली आणि लोकांचं असं मत आहे की ठीक आहे, बॅलेट पेपरवरती मतदान घेऊन आपण बघूया, म्हणजे आता हे झाली निवडणूक झाली पण आम्ही मतं कुणाला दिली हे तरी कन्फर्म होईल ना, असं म्हणून त्यांनी मतदान ठेवलं होतं. परंतु हा सगळा डाव प्रशासनाने हाणून पाडला. त्या गावामध्ये पोलीस छावणीचं स्वरूप आलं, लोकांना घराच्या बाहेर पडून दिलं नाही, जेवढे पण पडले 700-800 त्यांना मतदान करून दिलं नाही. तिथं ज्या पेट्या मांडल्या ईव्हीएमच्या, ह्या सगळ्या पेट्या शासनाने, म्हणजे ईव्हीएम नाही तसल्या बॅलेट पेपरच्या पेट्या मांडल्या, तर ह्या शासनाने उचलून नेल्या पेट्या. आणि ह्याचंच लोन आता म्हणजे मारकडवाडीचं लोन अख्ख्या महाराष्ट्रभर देशभर पसरलेलं आहे. इथली लोक मतदान घेऊ दिलं नाही म्हणून धरणे आंदोलनाला बसलेत, उपोषणाला बसलेत. ह्या लोकांनी ठरवलं की आमचं मतदान गेलं कुठं, म्हणून ही शंका दूर करण्यासाठी त्यांनी आता आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याला आंदोलनाला उत्तम जानकर यांनी पाठिंबा देखील दिलेला आहे. कालच आपण पाहिले एका चॅनलवरती की उत्तम जानकर आणि राम सातपुते, राम सातपुतेंचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये छेडछाड, म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचंच म्हणणं आहे की ह्याच्यात छेडछाड होऊ शकत नाही, परंतु ह्या लोकांचं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये छेडछाड होऊ शकते. उत्तम जानकर यांनी जाहीर केलेलं आहे की मी विधानसभेच्या आमदारकी पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे, मी आता राजीनामा देतो, पण निवडणूक आयोगाने हीच निवडणूक बॅलेट पेपरवरती घ्यावी असं या गावकऱ्यांचं आणि माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या लोकांचं मत आहे. त्याचबरोबर मोहिते पाटलाचं मत तेच आहे, उत्तम जानकरांचं मत तेच आहे. तर त्यांना आता त्या संदर्भात ते आंदोलनाला बसलेले आहेत. उत्तम जानकर यांचं मत असं आहे की बाबा मी आमदारकीचा राजीनामा देतो, मला पराभव झाला तरी चालेल, पण बॅलेट पेपरवर भाजपचा का निवडून येणार, कोण का निवडून येणार, फक्त आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करू असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि हीच ठिणगी आता महाराष्ट्रात देशभर ह्याचा भडका उडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ईव्हीएम हद्दपार करण्यासाठी देशभर आंदोलन केलं जाऊ शकतं. आता याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वासर्वे जे शरद पवार आहेत, शरद पवार खुद्द रविवारी या मारकडवाडी गावाला भेट देणार आहेत आणि तिथल्या नागरिकांचं म्हणणं जाणून घेणार आहेत. म्हणजे शरद पवार येणार म्हटलं की सगळ्याच पुढाऱ्यांचा त्या गावात आता ओघ सुरू होणार आहे की हे लोक धरणे आंदोलनाला बसले आहेत. त्यातच आता राहुल गांधींनी जे भारत जोडो अभियान काढलं होतं, त्याचबरोबर आता त्यांनी ईव्हीएम मशीन हटाव असं अभियान काढलेलं आहे आणि या अभियानाची सुरुवात ही मारकडवाडी गावापासून करणार आहे. म्हणजे राहुल गांधी येणार आहे काय 2-4 दिवसामध्ये मारकडवाडीमध्ये येणार आहेत आणि मारकडवाडीपासून देशभर भारतभर असा राहुल गांधी यांचा दौरा सुरू होणार आहे की देशातून ईव्हीएम हद्दपार करा, आमचा विश्वास नाही त्या ईव्हीएम वरती, आमच्या जरी जागा निवडून आलेल्या असल्या तरी आमचा विश्वास नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने याच्यावरती टीका टिप्पणी करण्यास सुरुवात केली की म्हणजे तुमचं कर्नाटकमध्ये सरकार आलं चांगलं, झारखंडमध्ये आलं चांगलं, तुमची बहीण केरळमधून निवडून आली ते चांगलं, 4 लाख मतांनी निवडून आल्या प्रियंका गांधी वड्रा, तर ते चांगलं, मग महाराष्ट्रात सरकार आलेलं चांगलं नाही का? पण आपल्याला असं म्हणायचंय की एखाद्या संस्थेवरती जर विश्वास लोकांचा नसेल तर घ्यायला हरकत काय? उलट आता भारतीय जनता पक्षाचे या लोकसभेला किती निवडून आले, 230 खासदार निवडून आलेत, तर मग बॅलेट पेपरवर घेतलं तर भारतीय जनता पक्षाचे 300 निवडून येऊ द्या ना, असं विरोधकांचं मत आहे. म्हणजे 300 येऊ द्या, 350 येऊ द्या, किंवा जेवढे खासदार आहेत 548 तेवढेच्या तेवढे भारतीय जनता पक्षाचे बॅलेट पेपरवरती निवडून येऊ द्या ना, पण आपण बघू तरी ना, असं विरोधकांचं म्हणणं आहे. म्हणजे महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यातच मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील ईव्हीएम ला विरोध केलेला आहे. ईव्हीएमच्या विरोधात बाबा आपल्याला ईव्हीएम नको असं मल्लिकार्जुन खरगे असतील, आम आदमी पक्षाचं केजरीवाल असेल, किंवा उत्तर प्रदेशचं मुलायमसिंग यादव यांचे चिरंजीव असतील, म्हणजे सगळ्याच पक्षाची लोकांना असं वाटतंय, म्हणजे तामिळनाडूचे MK Stalin देखील असतील, त्या सगळ्यांनाच वाटायला लागले की ही ईव्हीएम मशीन मध्ये 100% गडबडी होती. आपण पाहिले की ईव्हीएम मशीन ही कोणी काढली? ईव्हीएम मशीन अमेरिकेने काढली. अमेरिकेने सर्वात आधी तिथं ईव्हीएम मशीनवरती निवडणुका घेतल्या आणि तिथल्या लोकांनी अशीच शंका उपस्थित केल्यानंतर तिथल्या देशाने ईव्हीएम हटवून टाकलं, म्हणजे ईव्हीएम बॅन केलं आणि पुन्हा तिथं बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या. मग तेच आपल्या देशात का लागू होत नाही असं विरोधकांना वाटतं. म्हणजे अमेरिकेनं तयार केली मशीन आणि सध्या जगामध्ये फक्त एक 4-5 देशामध्ये ईव्हीएम होतं, म्हणजे जसं श्रीलंकेमध्ये होतं, पश्चिम म्हणजे बांगलादेशमध्ये होतं, तर श्रीलंकेमध्ये देखील असंच व्हायचं, वारंवार तेच सरकार, राजपक्षे, महिंद्र राजपक्षे सरकार यायचं, तेच यायचं, तेच यायचं, आणि तिथल्या लोकांनी उठाव केला आणि त्यांना देशातून हद्दपार केलं, हाकलून दिलं, ईव्हीएम मशीन सकट त्यांना हाकलून दिलं. तर पुन्हा त्या देशात त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका सुरू केल्या. तसंच बांगलादेशची सुद्धा परिस्थिती झाली. बांगलादेशमध्ये सुद्धा तिथले जे सत्ताधारी होते त्या तरुणाच्या म्हाताऱ्या झाल्या तरी त्यांच्याच ताब्यामध्ये सत्ता, म्हणजे तेच तेच सरकार, त्याच्यामुळे तिथं देखील लोकांचा उद्रेक झाला आणि ती जरी देखील सत्ता लोकांनी उचलून टाकली आणि ताब्यात घेतली, विरोधकाच्या ताब्यात दिली. आता तिथं देखील त्यांनी ईव्हीएम बंद केलं आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायचं ठरवलं. म्हणजे आपल्या शेजारचे दोन राष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली. ही परिस्थिती भारतीय जनता पक्षाने जाणली पाहिजे. यदा कदाचित भारतात जर असा उद्रेक झाला तर मात्र भारतीय जनता पक्ष RSS ला लोक हद्दपार देशातूनच करतील ईव्हीएम सकट. मग त्याच अगोदर भारतीय जनता पक्षाने ईव्हीएम हटवून निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर, येणाऱ्या सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या असं अनेकांची मागणी. म्हणजे अनेक विरोधक असंच सांगतात की बाबा ईव्हीएम वरती तुम्हाला निवडणुका घ्यायला काहीच हरकत नाही. राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग, आपण किती जरी म्हणलं ह्या संस्था स्वायत्त आहेत, परंतु ह्या स्वायत्त नाहीत. नावाला फक्त ह्या स्वायत्त संस्था आहेत, याच्यावरती सगळा कब्जा हा केंद्र सरकारने केलेला असतो. आणि केंद्र सरकारने कब्जा केल्यामुळं तिथं जो मुख्य निवडणूक आयोग बसवला जातो किंवा राज्य निवडणूक आयोग, हे केंद्र सरकार ठरवतं इथं कोणाला बसवायचं, आणि त्या त्या विचारधाराची माणसं तिथं बसविल्यामुळं हे राज्य निवडणूक आयोग राजीव कुमार जे आहेत आणि राज्य नाही केंद्रीय निवडणूक आयोग राजीव कुमार आणि राज्य निवडणूक आयोग जे चोकलिंगम आहे, ह्यांनी सांगितलं की ह्याच्यात फेरफार होऊ शकत नाही. पण लोकांचा विश्वासच नाही म्हटल्यावरती त्यात निवडणुका घेणंच योग्य नाही ना. लोकांचा विश्वासच नाही, लोक नाही म्हणतात घ्यायला, तर मग त्या बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला काय हरकत आहे.
म्हणजे असं लोकांचं मत आहे. तसंच ईडी देखील स्वायत्त संस्था आहे, सीबीआय स्वायत्त संस्था आहे, रॉ स्वायत्त संस्था आहेत, परंतु ह्या स्वायत्त नसून ह्याच्यावरती राजकारणी लोकांनी कमांड केल्यामुळं ही परिस्थिती आलेली आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचे जे सदस्य असतात हे कसे नेमले पाहिजे, राज्यपाल कसे नेमले पाहिजे, हे देखील घटना आहे. परंतु ह्याचं सगळं पायमल्ली केलं जातं. तसंच विरोधकांनी ईव्हीएम मशीनच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने देखील ती याचिका दाखल करून घेतली नाही. सुप्रीम कोर्टाने याचिका दाखल करून घेणं गरजेचं होतं आणि आपला काय निकाल असेल ते विरोधकांचं देखील ऐकून घेतलं पाहिजे, यांचं देखील ऐकून घेऊन आपला निकाल जो द्यायचा तो दिला पाहिजे. परंतु सुप्रीम कोर्ट देखील केस दाखल करून घेत नाही, ह्याचा अर्थ ही देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे आहे आणि हे अनेक विचारवंतांच्या लक्षात आलेलं आहे, सर्वसामान्यांच्या लक्षात येतंय, सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलंय. त्याच्यामुळं सर्वसामान्य लोक आणि जनता असं म्हणू लागलेत की आता ईव्हीएम हटवल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यातच राहुल गांधी, प्रियंका गांधी, परत काँग्रेस पक्षाचे जे सगळे अध्यक्ष किंवा विरोधातले जेवढे आहेत लोक, उद्धव ठाकरे सहित, उद्धव ठाकरेंनी देखील हाच मुद्दा मांडला, संजय राऊतांनी देखील हाच मुद्दा मांडला की ईव्हीएम हटवल्याशिवाय आपण सत्तेत येणार नाही. म्हणजे सगळ्यांना असं वाटायला लागलंय. त्यामुळं आता येणाऱ्या 5 वर्षाच्या आत ईव्हीएम देशातून हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. राहुल गांधी यांची रथयात्रा म्हणजे अगदी मारकडवाडीपासून भारतभर फिरणारा, म्हणजे भारत देशामध्ये ह्या ईव्हीएम संदर्भात जनजागृती होणार आहे. आणि याला कारणीभूत म्हणजे उत्तम जानकर आणि मारकडवाडी हे गावच ठरणार आहे. ह्या मारकडवाडी गावावरती सत्ताधाऱ्यांनी राग काढू नये म्हणजे बरं. म्हणजे आणि पुढे जाऊन देखील असं होऊ शकतं की उत्तम जानकर यांना देखील अडचणीत आणलं जाऊ शकतं गप शांत राहण्यासाठी, म्हणजे असं देखील केलं जाऊ शकतं. परंतु हा वनवा म्हणजे ही जी ठिणगी पडलेली आहे ह्याचा वनवा होईल, मोठा स्फोट होईल आणि हे कुठं थांबणार नाही. ईव्हीएम मशीन हद्दपार केल्याशिवाय थांबणार नाही. एकंदरीत असंच चित्र आपल्याला आता दिसायला लागलेलं आहे. म्हणजे येणाऱ्या काही काळातच, म्हणजे आपण पाहिलं असेल पाठीमागे 2009 पासनं बामसेफ जी सामाजिक संघटना आहे त्याचा जो राजकीय पक्ष आहे त्याचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मेश्राम, वामन मेश्राम, या वामन मेश्राम, शरद यादव यांनी ईव्हीएम बाबत बऱ्याच वेळा आंदोलन केलं, परंतु ते विरोधकांनी गांभीर्याने घेतलं नव्हतं. परंतु आता त्याच आंदोलनाची ठिणगी म्हणजे विरोधकांना देखील असं वाटायला लागलंय आता मोठ्या मोठ्या पक्षाच्या की ईव्हीएम मशीन मध्ये 100% गडबडी होती आणि त्यामुळे ईव्हीएम मशीन हटवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि तोच धागा पकडून जे मारकडवाडी गाव आहे हे देखील उपोषणाला बसलेलं आहे. म्हणजे मारकडवाडी गावामध्ये विरोधकाला फक्त 300 ते 400 मतं जातात आणि बाकी सगळी मतं ही उत्तम जानकर गटाला मिळतात. परंतु या ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र, म्हणजे मोहिते पाटील गट आणि उत्तम जानकर गट, दोन्ही गट एकत्र आल्यानंतर मात्र 80% मतं ही उत्तम जानकरांना पडायला पाहिजे होती, परंतु तसं झालं नाही. उलट भाजपला मतं जास्त पडली. तर हेच कारण या ईव्हीएम मशीन मध्ये ठरलेलं आहे. म्हणजे ईव्हीएम मशीन मध्ये गडबडी होती असंच एकंदरीत मत हे उत्तम जानकर आणि तिथल्या मारकडवाडीतल्या ग्रामस्थांचं झालेलं आहे. आणि तसंच या ईव्हीएम मशीन मध्ये गडबडी होत नाही हे सांगण्यासाठी मात्र कुठलाही इंजिनियर, IT तज्ज्ञ कुणालाही यात सांगता येत नाही. फक्त वर्ण सांगितलं जातं की ह्याच्यामध्ये गडबडी होत नाही, ह्याच्यामध्ये गडबडी होत नाही, परंतु गडबडी ही 100% होती असं लोकांना वाटायला लागलेलं आहे, जनतेला वाटायला लागलेलं आहे. त्याला कारण देखील तशीच आहेत. म्हणजे जसं आता जयंत पाटील असेल किंवा विश्वजित कदम असेल, ही लोक 1-1 लाख मतांनी, 1.5-1.5 लाख मतांनी निवडून येतात, परंतु हे जेमतेम 10-12 हजारांनी आलेले आहेत. त्यातच काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब थोरात हे देखील पराभूत न होणारा उमेदवार पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांना त्या ईव्हीएम मशीनचं म्हणजे डोक्यातच बसलेलं आहे की बाबा हे आता ईव्हीएम मशीन हटवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, ह्याच्यामध्ये 100% गडबडी होती असा. आणि त्याचा वनवा हा इथून पेटणार, तो देशभर सगळीकडे जाणार आणि देशातून ईव्हीएम हद्दपार होणार, हे मात्र तेवढंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.